माननीय सदस्य विजयसिंह पंडित.
अध्यक्ष महोदय, मी आज या ठिकाणी या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावर इथं बोलण्यासाठी उभा आहे.
आहे का
या प्रस्तावामध्ये जे काही मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली आणि अतिवृष्टीच्या नंतर सरकारनं अतिशय सकारात्मक अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं ऐतिहासिक असं मदत पॅकेज जाहीर करून शेतकऱ्याला आधार आणि दिलासा देण्याचं काम अध्यक्ष महोदय ऐन दीपावलीच्या दिवाळीच्या तोंडावर या महायुती सरकारनं केलंय. त्याच्यामुळं मी राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे अर्थमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सगळ्याच मी आभार मानल, कारण या पॅकेजमध्ये भरघोस अशी मदत त्या ठिकाणी कोरडवाहू पीक असेल, बागायती असेल, बहुवार्षिक पीक असेल, त्याबरोबरच रब्बी रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपयाची त्या ठिकाणी मदत या सरकारने केलेली आहे. बाकी मोठं नुकसान जे कधीही भरून येऊ शकत नाही अशा पद्धतीचं आमच्या मराठवाड्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचं झालंय. जनावरं वाहून गेली, त्या ठिकाणी घरांची मोठ्या प्रमाणावर पडझड झाली. अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी आमचा शेतकरी राजा बळीराजा हा खचून गेलेला असताना हे महायुती सरकार त्याच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा राहिलं. परंतु काही गोष्टीच्या बाबतीत मला इथं त्या ठिकाणी बोललं पाहिजे. माझ्या भागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सरकीचं म्हणजे कापसाचं पीक क्षेत्र आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख चाळीस हजार हेक्टरवर कपाशीचं त्या ठिकाणी पीक होतं अध्यक्ष महोदय, आणि सगळ्यात जास्त फटका या कपाशीच्या पिकाला त्या ठिकाणी झाला.
एस डी आर एफ आणि एन डी आर एफ याच्या निकषाप्रमाणे तर सरकारनं केलं, त्याच्या पुढे जाऊनही मदत त्या ठिकाणी शेतकरी राजाला, बळीराजाला केली आहे. कापसाच्या बाबतीत जे काय आहे, बागायतीच्या बागायती पिकाच्या वर्गवारीसाठी आवश्यक असलेले संपूर्ण निकष हे कापूस पीक पूर्ण करत असतानाही दुर्दैवानं अध्यक्ष महोदय कापसाचे पीक त्या ठिकाणी बागायती पिकामध्ये त्या ठिकाणी समावेश झालेला नसल्यामुळे प्रत्येकच नैसर्गिक आपत्तीच्या वेळी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जिरायती क्षेत्राच्या निकषधारी अल्प मदत आणि नुकसान भरपाई शासनाकडून त्या ठिकाणी दिली जाते. या वेळेसही तशाच पद्धतीने झाले. मागच्या ऑक्टोबरमध्ये मी स्वतः माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांची भेट घेऊन निवेदन अध्यक्ष महोदय दिलं की या कापसाची जे काय आहे वर्गवारी त्या ठिकाणी हंगामी बागायतीमध्ये ही झाली पाहिजे. आणि त्यावेळेस ती मागणी जे काय आहे अध्यक्ष महोदय, ती मागणी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी मान्य केली आणि मंत्रिमंडळामध्ये याबाबत चर्चा त्यावेळेस त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली आणि निर्णय घेण्याचं ठरलं की कापसाची वर्गवारी आपण हंगामी बागायती म्हणून त्या ठिकाणी करायची. परंतु दुर्दैवानं आजपर्यंत त्याच्या बाबतीतला जो जी आर आहे तो निघू शकला नाही. निर्णय जाहीर झाला पण तो जी आर निघू शकला नाही. त्याच्यामुळं जी मदत आहे कापूस उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी हेक्टरी साडेआठ हजार रुपये म्हणजे जिरायतीमध्ये ते पकडलं असलं, वर्गवारी केलेले असल्या कारणानं हेक्टरी साडेआठ हजार रुपयाप्रमाणे मदत मिळाली आहे. माझी या ठिकाणी विनंती असणार आहे की तात्काळ तो जी आर संदर्भातली कारवाई ही जर का झाली तर तेच आपण हंगामी बागायती म्हणून पकडलं तर अध्यक्ष महोदय तीच मदत साडेआठची सतरा हजारापर्यंत त्याला मिळेल आणि तो एक खूप मोठा आधार आणि दिलासा त्या आमच्या बळीराजाला राहील. आपल्या माध्यमातून माझ्या आग्रहाची मागणी ती एक असेल.
दुसरं त्या ठिकाणी माझी मागणी एक असणार आहे, अतिवृष्टीमुळं मराठवाड्यातील सबंध जे काही जलाशय आहेत, प्रमुख उपसा सिंचन तलाव आहेत, बंधारे आहेत, पूर्ण क्षमतेने अध्यक्ष महोदय भरलेले आहेत. जलसाठा हा परिपूर्ण असल्यामुळं या जल जलाशयामध्ये त्या ठिकाणी मत्स्यबीज तसेच झिंगा बीज संचयन करण्याची योग्य संधी ही उपलब्ध झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाडा प्रदेश जलसं जलसंपन्न असला तरी मत्स्य व्यवसायाच्या दृष्टीने योग्य नियोजन आणि संचयन न झाल्यामुळे स्थानिक मच्छीमार समाज तसेच ग्रामीण अर्थचक्राला अपेक्षित लाभ त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मिळत नाही. मत्स्यबीज आणि झिंगा संचयन केल्यास ग्रामीण युवकांना रोजगार, स्थानिक सहकारी संस्थांना उत्पन्न तसेच जिल्हा निहाय मत्स्य उत्पादन वाढीस मदत त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होईल.
हे विलास भुमरे झाले.
याशिवाय महाराष्ट्र शासनाने मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा, मत्स्य विकास मंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री, एक कार्यक्षम मंत्री म्हणून त्या ठिकाणी आमचे नितेशजी राणे साहेब यांच्याकडे बघितलं जातं. यांच्या कार्यकाळामध्येच या मत्स्य शेतीचा दर्जा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून तीही विनंती माझी असणार आहे की मराठवाड्यातील सर्व जलाशयामध्ये नियोजनबद्ध पद्धतीनं मत्स्यबीज व झिंगा संचयन करण्याची कारवाई ही आपण त्या ठिकाणी मत्स्य व्यवसाय मंत्र्याच्या माध्यमातून ती झाली पाहिजे. जिल्हा निहाय मत्स्य विभागाच्या देखरेखीखाली संचयनाची अंमलबजावणी करावी. सहकारी स्थानिक सहकारी संघ व मत्स्य व्यावसायिकांना प्राधान्याने प्राधान्य त्यामध्ये द्यावे. पुढील हंगामासाठी संचयन उत्पन्न उत्पादनाचे लक्ष त्या ठिकाणी निश्चित अध्यक्ष महोदय झाले पाहिजे.